खरं तर आपण नूतन जिल्हा प्रमुख झालेला आहात. काल तुम्ही पत्रकार परिषद देखील घेतली आहे. मात्र एकीकडे पत्रकार परिषद इकडे होत असताना दुसरीकडे संजय पवार त्यांची नाराजी सांगण्यासाठी उद्धव ठाकरेंना भेटले. तीव्र नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. तुमच्या निवडीबाबत नाही, पण निवड प्रक्रियेबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता संजय पवार गट एकीकडं, RavikiranIngvale गट जिल्हा प्रमुख म्हणून एकीकडं, काय नेमकं आता तुम्हाला तुमची रणनीती असणार आहे?
नाही, असं काय होणार नाही. गटातटाचं राजकारण राहणार नाही. पक्षश्रेष्ठी त्यांना आदेश देतील. महानगरपालिका असो, स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून कोणत्याही निवडणूक असो, या एक संघपणेच आम्ही लढवणार. एका व्यासपीठावर आम्ही दिसू असं मला 100% आहे खात्री आहे.
कोल्हापूर ते मातोश्रीपर्यंतचा संवादाचा पूल, या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशी मागणी संजय पवारांनी केली.
आता हा वरिष्ठांचा विषय आहे. नेमका वरिष्ठ त्यांना उत्तर देतील, मी उत्तर देणं उचित नाही. पण माझे आजही त्यांना विनंती आहे, ते ज्येष्ठ आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य करावं.
पण ते उद्धव ठाकरेंना भेटल्यानंतर त्यांच्या गटातील काही कार्यकर्त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. ते शिवसैनिक म्हणून राहणार म्हणतायत. मग कुठेतरी त्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या आता सिनियर आहेत तर त्यांच्याखाली काम करणं कसं तुम्हाला पुन्हा या सगळ्या गोष्टी पाहता?
तिथं काय त्यांचं बोलणं झालं खरोखर मला माहिती नाही. जे शिवसैनिक आहेत, जे फाउंडर मेंबर पासून आता अस्तित्वात आहेत, सर्वांनाच माझी विनंती आहे, पक्ष संघटना बळकटीसाठी आपण सर्वांनी एकत्रित यावं. रुसवा फुगवा जो काय असतो, आता मी आज जिल्हा प्रमुख झालो, अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मी काय आयुष्यभरासाठी जिल्हा प्रमुख आहे का? एक दिवस माझीही वेळ येणार आहे. मला आता 50 पूर्ण झालं, 50 वय पूर्ण झालं, 50 वयात मी 60 62 65 वयाचा होणार. उलट त्या काळात मी अगदी प्रामाणिकपणे माझं पद सोडताना एक चांगला जिल्हा प्रमुख दुसऱ्याला नेमून मी बाजूला जातो. पण पक्षावर गंडांतर येईल असं माझ्याकडून भविष्यात कोणतंही कृत्य होणार नाही. आणि पक्षश्रेष्ठींनी जो माझ्या विश्वास टाकला तो 100% मी सार्थ ठरवेन.